नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दिव्यांग बांधवांना वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा, प्रशासनाकडून मागण्या मान्य. परभणी सत्यम दिव्यांग संघटनेच्या वतीने दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार परभणी यांना निवेदन देण्यात आले होते. दिव्यांग, विधवा, श्रावणबाळ तसेच इतर योजनातील लाभार्थ्यांचा विविध समस्या तातडीने सोडवाव्यात, अन्यथा तेरा ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा या निवेदनात देण्यात आला होता. त्या अनुषंगाने संघटनेने मांडलेल्या मुख्य मागण्यामध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसपासून डीबीटी प्रणालीतून अनुदान बंद झालेल्या लाभार्थ्यांचे थकीत अनुदान त्वरित देणे, एकवीस हजार रुपयाच्या उत्पन्न निकषासाठी पंच समिती नेमणे, पात्र दिव्यांगांना अंत्योदय राशन कार्डाचा लाभ देऊन पस्तीस किलो धान्य पुरवणे, तसेच आर सी नंबर वाटपातील अनियमिततेची चौकशी करणे यांचा समावेश आहे. या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचे युवक आघाडी जिल्हा परभणी उत्तर आणि तालुका उत्तर विभागाच्या जाहीर पाठिंबा जाहीर करण्यात आला. आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी नायब तहसीलदारांची भेट घेऊन दिव्यांग बांधवांच्या समस्यावर गंभीर दखल घेण्याची मागणी केली. नायब तहसीलदारांनी लेखी आश्वासन देत सर्व मागण्या मान्य करून लवकरात लवकर सोडवण्याचे आश्वासन दिले. यावेळी वंचित बहुजन युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष गणेश गाडे उत्तर, तालुका अध्यक्ष प्रमोद अशोकराव आंबोरे उत्तर, तालुका उपाध्यक्ष अब्दुल कलीम, पदाधिकारी दीपक पंचांगे, सत्यम दिव्यांग संघ संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमारे, संतोष जोंधळे, राहुल शिवभगत, रामराज कांगणे, ज्ञानोबा भरोसे, सुरेश पाचपुंजे, जलील खान पठाण, सुमित गोरे, गजानन दुधारे, शैलेश नवघडे, अभिनंदन गुळवे, ज्ञानदेव ढाले, शिवाजी कुंभार, एजाज खान, दुर्गा धबाले, सरस्वतीबाई सुरनर, शमीम बेगम, तहसीन खान, रमेश खंडागळे यांच्यासह अनेक दिव्यांग निराधार पुरुष व महिला उपस्थित होते.
आमच्या निराधाराच्या राशन कार्डाबाबतीत आणि डी बी टी बाबतीत आणि एकवीस हजाराच्या उत्पन्नाबाबतीत आम्ही तहसील कार्यालयासमोर त्यांच्या विरोधात हे आंदोलन केलेलं आहे आणि आम्हाला तहसीलदार साहेबांनी येऊन लेखी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करू. जर आमच्या मागण्या मंजूर नाही केल्या तर आम्ही याच्यापेक्षा बी जास्त तीव्र आंदोलन करून त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला आताच वंचित बहुजन आघाडी यांच्या यांच्यातर्फे आमच्या सत्यम दिव्यांग संघटनेला जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
या पाठिंब्यामुळे दिव्यांग बांधवांना न्याय मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याचे समाधान व्यक्त करण्यात आले.
त्याबद्दल मी वंचित बहुजन आघाडीचा अत्यंत आभारी आहे.
तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन युवक आघाडी व तसेच वंचित बहुजन परभणी तालुका या राष्ट्रीय पक्षाच्या वतीने दि सत्यम दिव्यांग संघटना हे आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय येथे ठिय्या आंदोलन अ, करत होते. त्यांनी विविध मागण्यासाठी जसे की दिव्यांग, अ, विधवा, त्याचप्रमाणे श्रावणबाळ अनुदान व इतर मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन करणार होते. तर ते दि- असे अ, सात ऑगस्ट रोजी तहसीलदार यांना पत्र दिलं होतं. त्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीने सुद्धा या यांच्या ठिय्या आंदोलनाची गंभीर दखल घेऊन शासन प्रशासनाला जागृत करण्यासाठी व या दिव्यांग बांधवांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या अ, रीतसर आहेत, संविधानाला धरून आहेत आणि ह्या ज्या काही योजनामुळे त्यांच्या आणि अतोनात आर्थिक नुकसान होत आहे. त्याचप्रमाणे ज्या काही शासकीय योजना आहेत त्या दिव्यांग बांधवांना मिळत नाहीत. त्या अनुषंगाने सत्यम दिव्यांग संघटना या सर्व बांधवांच्या वतीनं तहसीलदार यांच्या समोर आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक ठिय्या आंदोलन केलं होतं. त्या अनुषंगाने आमचे वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हा अध्यक्ष आदरणीय गणेशजी काळे, त्याचप्रमाणे आमचे पदाधिकारी अ, दीपकजी पंचांगे, अ, तालुका उपाध्यक्ष आ- अब्दुल कलीम सर व आमचे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आज तहसीलदार साहेबाला भेटून त्यांच्या यांच्या समस्या, आम्ही दिव्यांग बांधवांच्या समस्या त्यांच्यासमोर मांडल्या. त्यांनी आम्हाला तिसरं आश्वासन दिलं की यांनी ज्या ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या अ, संविधानाला धरून आहेत आणि त्या बरोबर आहेत आणि त्या मागण्या आम्ही लवकरात अ, लवकर पूर्ण करू आणि त्यांचं हे ठिय्या आंदोलन अ, थांबविण्यासाठी त्यांनी आम्हाला विनंती केली. त्याचप्रमाणे त्यांना अ, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दिव्यांग अ, सत्यम सत्यम दिव्यांग संघटना यांना एक अ, रीतसर पत्र देऊन हे स- तुमच्या सर्व मागण्या मान्य केल्या गेलेल्या आहेत आणि लवकरात लवकर त्या पूर्ण केल्या जातील असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही अ, त्यांच्याशी चर्चा केली, दिव्यांग बांधवांशी चर्चा केली की की या ठिय्या आंदोलनाबद्दल जर त्यांच्या काही ह्या ज्या काही मागण्या अ, लवकरात लवकर मान्य नाही झाल्या किंवा हे या ज्या समस्या आहेत त्या पूर्ण नाही झाल्या तर दिव्यांग संघटना सोबत सोबतच पण आम्ही पण वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या शासन प्रशासन प्रशासनाच्या विरोधात मोठं जन आंदोलन अ, करणार आहोत. हे स- शासनानं गंभीर दखल घ्यावी अशीच मी या माध्यमांच्या वतीने वंचित बहुजन आघाडी आणि सत्यम दिव्यांग संघटनेच्या वतीने मी आवाहन करतो. धन्यवाद.
आमच्या निराधाराच्या राशन कार्डाबाबतीत आणि डी बी टी बाबतीत आणि एकवीस हजाराच्या उत्पन्नाबाबतीत आम्ही तहसील कार्यालयासमोर त्यांच्या विरोधात आम्ही ठिय्या आंदोलन केलेलं आहे आणि आम्हाला तहसीलदार साहेबांनी येऊन लेखी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही तुमच्या मागण्या पूर्तता करू. जर आमच्या मागण्या मंजूर नाही केल्या तर आम्ही याच्यापेक्षा बी जास्त तीव्र आंदोलन करून त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला आताच वंचित बहुजन आघाडी यांच्या यांच्यातर्फे आमच्या सत्यम दिव्यांग संघटनेला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्याबद्दल मी वंचित बहुजन आघाडीचा अत्यंत आभारी आहे.
आज सत्यम दिव्यांग संघटनेला वंचित बहुजन युवक आघाडी उत्तरचा जाहीर पाठिंबा, तसेच तालुका तालुका यांचा जाहीर पाठिंबा, त्यांच्या मा ठिय्या आंदोलन.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.